तर मित्रांनो, आज आपण कोरेगाव येथे हिंद केसरी मैदानात आलो आहोत. तर आज आपल्यासोबत मुंबईचा बिनजोडला पळणारा आपला सर्वांचा लाडका भुंगा बैलाचे मालक मिलिंद शेठ पाटील आहेत. सर्वांचे लाडके हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर आहेत आणि समृद्धी फीडच्या मालकीन सुवर्णा मॅडम सुद्धा आहेत आणि हा?
सुमन भरणे.
सुमन भरणे मॅडम आहेत आणि मयुरीताई पण आहेत. तर आपण आता मुलाखत आपण यांची घेऊया. मिलिंद शेठ, नमस्कार पहिल्यांदा.
नमस्कार.
आजचं हिंद केसरी कोरेगाव मैदान, काय सांगाल मैदानाबद्दल पहिल्यांदा?
आज कोरेगावचं पारंपरिक मैदान आहे. 81 वर्ष पूर्ण झाले या मैदानाला. भैरवनाथ यांच्या यात्रेनिमित्त आणि जोगेश्वरी माता यांच्या यात्रेनिमित्त हा मैदान आयोजित केला आहे कोरेगाव ग्रामस्थांनी. सुंदर असं आयोजन आहे आणि प्रत्येक गाडा मालकाला इच्छा असते या हिंदकेसरी मैदानामध्ये पळण्याची. तशी आमची इच्छा आहे का इथं पळायची आणि आज आमची बैलं घेऊन नानांच्या नियोजनामध्ये आम्ही इथं पळायला आलो आहे.
नक्कीच आज गटाला पण गाडी सुंदर पळाली, भुंगाची आणि अर्जुनची गाडी. काय सांगाल, कसं काय नियोजन झालं होतं काय?
सुंदर असं नियोजन आमचं 20 दिवसापूर्वीच झालं होतं. आमचे सप्त हिंदकेसरी नाना, आमचे सुरेंद्र पाटील मोठे बंधू आणि आकिब पटेल आणि आमची संपूर्ण टीम सावकार ग्रुपची आणि बापू आंबेकर आणि उर्मिलाताई यांच्याशी बोलणं वगैरे करून आम्ही 20 दिवसापूर्वीच हा पायरा फिक्स केला होता आणि सुंदर असे नानांनी गाड्या आणून चांगले गती लागली होती गाडीला.
नक्कीच. नानांच्या बद्दल काय सांगाल? नानांचं ड्रायव्हिंग तर तुम्हाला माहित झालंय आता आणि नानांच्याकडे इकडं बैल येतो अगोदर ज्यावेळी मैदान असेल त्यावेळी कसं काय नियोजन कसं असतं काय?
नानांच्या बद्दल बोलणं तेवढं कमीच आहे, कारण की आपल्या बाबांच्या वयाचे आहेत, त्यांना तेवढा अनुभव पण तेवढाच आहे. कारण की आपण ज्या वेळेला या क्षेत्रामध्ये नव्हतो तिथून ते गाडी आणतात, ते मग त्यांचा अनुभव आपल्याला सांगणे योग्य नाही.
बरोबर.
कारण की नानांवरती विश्वास पण माझा तेवढा आहे, म्हणून आम्ही म्हणजे आमचं दुसरं घर म्हणून नानांच्या इथं बैल पाठवतो आणि आम्हाला माहिती आहे नाना जिथे असेल तिथे बैलालाही कुठली इजा होणार नाही आणि 100% आपला बैल गुलालातच राहणार आहे.
नक्कीच. भुंगा बिनजोडला पण पळतोय आणि आत्ताच एकविरा माताच्या मैदानात एक नंबर केला, तो आनंद आणि त्यानंतरच हे मैदान असेल मला वाटतं इकडं घाटावरलं, कसं काय पाहताय म्हणजे ते मैदान त्यात एक नंबर आणि आता इकडे पण आज गाडी चांगली पळाली घाटाला, काय सांगाल म्हणजे?
बघा, आमची आराध्य देवी आहे एकविरा. आम्ही आमचा समाज, आगरी समाज झाला, कोळी समाज, संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी समाज आईच्या चरणी नतमस्तक होतो. तसंच आईच्या चरणाचा गुलाल आमच्या भुंगावरती लागला, तेच आमच्यासाठी सर्वात मोठं भाग्य आहे. कारण की खूप भाग्यवान आम्ही स्वतःला समजतो, कारण की आमची सर्व टीमला आम्ही समजतो, कारण की आज भुंगामुळं आईच्या चरणाचा गुलाल आणि प्रथम मानकरी आम्हाला आम्ही प्राप्त झालो, हे म्हणजे हे कधीच आम्ही विसरू शकत नाही.
नक्कीच. नाना, तुम्ही काय सांगाल, आज गाडी कशी पळाली, गाडी गटाला कशी काय पळाली दोन्ही?
गाडी गटाला चांगली पळाली. दोन्ही बैल दोन्ही बैल बाहेरचे ती गाडी स्पीड चांगला लागलो.
भुंगाचा स्वभाव कसा असतो दावणीला, काय सांगाल?
घरी दावणी शांत असतो तो.
शांत असतो.
हो.
ज्यावेळी घाटावर इकडे येतो त्यावेळी तुम्ही त्याला म्हणजे चालवतो थोडक्यात, कसं वाटतं त्याचं म्हणजे पळणं, तुम्ही काय सांगाल त्याचं पळणं कसं वाटतं काय?
गती त्याला फुल दोन्ही जण पब्लिक ना आला तरी काही टेन्शन नाही, गाडीवाला तर चारी खांदी बैल पळतो तो.
मॅडम सुद्धा आले तर नानांना भेटण्यासाठी आल्या, तर काय सांगाल तुम्ही मॅडम नानांबद्दल?
नाही, नानांना पण राहू देते येते आवाज. नानांना पण भेटायचं होतं आणि भुंगाला पण. भुंगाला समृद्धी राजा आहार चालू आहे म्हणून भेटायचं होतं. म्हणजे तो मिलिंद भाऊंचा बैल आहे असं नाही, आता तो आमच्या फॅमिली मेंबरचा बैल आहे समृद्धी कॅटल फीडचा, त्याच्यामुळे त्याला भेटण्यासाठी आले. आणि गटाला चांगली गाडी पळाली, गुलाला 100% निश्चित आहे.
मॅडम, नानांचं आणि तुमचं हे म्हणजे मैत्री संबंध कधीपासून आहेत म्हणजे?
9-10 महिने झाले, पण असं वाटतं की 4-5 जन्म असेल असं वाटतंय.
हा, नक्कीच. नानांबद्दल काय सांगाल तुम्ही? ज्यावेळी नानांचं पहिल्यांदा तुमची भेट कधी झाली होती नानांची आणि तुमची?
स्वर्गीयवासी रणजित निंबाळकर सरांच्या थ्रूच आमची माझी नानांची म्हणजे फक्त फोन झाला होता. त्याच्यानंतर सरांचा असा विषय झाल्यानंतर मी आले होते नानांकडे फीडबद्दलच चर्चा करायला. त्याच्यानंतर झालं, मग त्याच्यानंतर संबंध चांगले झाले आमचे.
आणि आता तुम्ही खरेदी वगैरे तुमची काय असणार का? म्हणजे या बैलगाडा क्षेत्रात तुम्ही असता, मग तुमच्या खरेदी वगैरे असणार पुढे काय?
नाही, चालू तसा विचार आहे, पण आता सध्या दावणीला भरपूर चांगली चांगली बैल आहेत.
मग तुम्ही इकडे पळवायचा विचार कधी करता का, म्हणजे आपल्या छकडी?
नाही नाही, चार नाही, छकडीत पळवायचा विचार नाही करत. चार बैलाचंच गाडा क्षेत्र आमचं आम्हाला योग्य वाटतं तिकडेच.
आणि समर्थ आता तुमच्याकडे आहे का म्हणजे आता?
हा, समर्थ पळतो चांगला, टॉपला पळतो, काही विषय नाही.
नक्कीच. आज हिंद केसरी मैदान बघण्यासाठी तुम्ही इकडे खास आलाय म्हणजे थोडक्यात.
हा, बरीच फीडची बैल पण इथं आहेत, त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की म्हणजे मिलिंदा जरी बैल असेल तरी आम्हाला वाटतं की तो कॅटल फीडचं फीड खातो, त्याच्यामुळे मला वाटतं की तो माझाच बैल आहे. आणि 100% तो कधी मैदानात निघाला काय झालं, मी नानांना 4 वेळा तरी फोन करणार, नाना किती खाल्ले, काय झालंय, कसं काय झालंय, त्याचा आता कसा पळाला, काय अडचण नाही, काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे घरातल्यासारखाच विषय असतो. मला वाटत नाही की भुंगा फक्त मुंबईवाल्यांचा, भुंगा आपल्या सगळ्यांचाच आहे.
नक्कीच. तुमचं जे फीड जे आहे ते तुम्ही आता मार्केटिंग करता थोडक्यात, तर तुम्ही प्रत्येक बैलगाडा मालकाला काय संदेश द्याल त्याबद्दल?
नाही, आता बैलगाडा मालकांना तर संदेश आहेच, पण आम्ही फक्त एकच सांगतो की आम्ही आता दुसऱ्यांच्या बैलांचे नाव घेण्यापेक्षा आता छकडी क्षेत्रात आम्ही भुंगाचं नाव तर 100% आवर्जून घेणार. आणि वैयक्तिक स्वतः माझा बैल घरच्या गाईचा माझा सर्जा, तो जर 4 बैलात जर बघितलं तर म्हणजे आज 4 वर्ष झालं सातत्याने पळतोय. तेच सांगू आम्ही की डायरेक्ट रिझल्ट दाखवतोय. आम्ही काय सांगण्यापेक्षा की दुसरं कोणाला चालू आहे किंवा काय सांगण्यापेक्षा तुम्ही आमचा बैल बघा. शिस्तीचा बादशाह म्हणून माझ्या बैलाची ओळख आहे 4 बैलांचा.
आणि कुठंतरी योग्य प्रकारचाच खुराक आहे तो, कारण आपण बरेच बैलगाडी मालकांना वगैरे भेटत असतो.
हो.
आम्हाला स्वतः पण बरेच नानांच्या थ्रू आम्हाला फोन येत असतात किंवा आम्हाला नानांच्याकडून खुराक घ्यायची वगैरे. आम्ही बरेच बैलगाडी मालकांना नानांना कॉन्टॅक्ट करून देतो, नानांचा कॉन्टॅक्ट आहे.
आणि कुठंतरी तुम्हाला योग्य प्रकारे अतिशय योग्य माणूस असा त्यासाठी मिळाला आहे, हे अतिशय महत्वाचं आहे त्याच्यामध्ये.
नाही, आता कसं आहे, माणूस योग्य म्हणण्यापेक्षा रिझल्ट आहे ना सगळ्यात महत्वाचं ते. नानांनी पण चुकीच्या गोष्टींचं मार्केटिंग कधी केलं नाही आणि कधी करणार पण नाही. नानांपेक्षा पाहिलं तर आता मिलिंद भाऊंचा माझा विषय झाला, बहीण भावाप्रमाणे आमच्या दोघांचं नातं आहे. त्यांनी पण ज्यावेळी बैलाला चारलं त्याच्यानंतर रिझल्ट घेऊनच मग ते यांनी ते सुरुवात केलं. ते पण असं तसं काही नाव घेणार नाही किंवा मार्केटिंग हा विषय वेगळा आहे.
बरोबर.
आता आपली बैल पळते ते स्वतःची, घरच्या गायांची 7 बैल आहेत आज माझी, म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात वेगळी गाडा मालकी म्हणलं तरी चालेल, घरच्या गायांची 7 पळते ते.
बरोबर.
हा, कारण आपण आपला स्वतःचा रिझल्ट दाखवतोय, दुसऱ्यांच्या बैलांचा दाखवण्यापेक्षा स्वतःचा दाखवतोय.
बरोबर. आणि नाना स्वतः पण त्यांच्या दावणीला जे बैल आहे त्यांना तोच खुराक असतो, त्याच्यातून ते दिसून देखील एक आणि नाना स्वतः सांगत असतात.
हो, 100%.
आणि
नाही, नानांचं सगळ्यात महत्वाचं कसं आहे, नाना फक्त सांगतात पण सगळं क्रेडिट बाबांचं आहे. बाबा सगळं आहार बिहार देतात, किती बैलांनी किती काय खाल्लं हे नानांना जास्त माहिती नसतं, त्याच्यामुळे आहाराबद्दल तर 100% बाबांनाच विचारा.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो मिलिंद शेठ देखील आहेत. शेठ आता विठ्ठल नाना आहेत, तर आज विठ्ठल नानांनी भुंगाला घेऊन आलेत. नानांच्याकडे तेजाचं नियोजन आहे, तेजा गोट्यावरती आहे. सकाळी आल्यानंतर देखील नानांशी माझी चर्चा झाली की नाना म्हटलं तुम्ही आज एवढं मोठं मैदान असून देखील तुम्ही तेजाला आणला नाही, भुंगालाच फक्त घेऊन आला. तर नाना मला म्हटले की वा तेजा आणि भुंगा दोघांचं एकत्र नियोजन एवढ्या मोठ्या मैदानामध्ये करण्यापेक्षा एकाच बैलाकडे लक्ष देऊन भुंगा या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात गुलालात कसं राहील हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. त्यामुळे नानांनी तेजाचं नियोजन काल केलं आणि भुंगाचं नियोजन आज केलं. काय सांगाल याविषयी?
काय नाही, हा आज आमचं मी मगाशी सांगितलं 20 दिवसापूर्वी आमचं नियोजन झालं होतं, नाहीतर मी 100% हीच गाडी पळवली असती. कारण की बघा आपल्यासाठी तेजा पण तेवढाच महत्वाचा आणि भुंगा पण महत्वाचा आहे. आणि कसं असतं, एक दोन्ही बैला एकत्र पळाली तर एक मैदानामध्ये नियोजन पण व्यवस्थित होतं, संपूर्ण आपली टीम, कारण की एक दोघ्याचं काम नाही आहे, टीम असणं आणि टीमचं वर्क असणं खूप गरजेचं असतं.
बरोबर.
एक गाडी असली तर पूर्ण टीम एकत्र असून प्रत्येक नियोजन एकदम सक्सेस होतं.
बरोबर.
दोन दोन बैला असले ड्रायव्हरची अडचण होते, सोडणाऱ्याची अडचण होते, कधी कधी सेमीला एकदम आल्या गाड्या तर परत सगळ्या गोष्टीचं नियोजन चुकतं. म्हणून एकच ठिकाणी एकच बैल पळवा, नाही तर एकच दावणीची दोन्ही एकत्र पळवा, हेच आमचं नाही. येणाऱ्या काळामध्ये भुंगा आणि तेजा वेगळे तर एक मैदानामध्ये नाही पळणार, पण एकत्र पळताना नक्की दिसतील.
हा, तेच नाना पण त्यावेळेस मला तेच म्हणले की नियोजनामध्ये कसं होतं, दोन्ही गाड्या कधी कधी एकत्र लागतात, नियोजन व्यवस्थित होत नाही, त्यामुळे पूर्ण लक्ष देऊन एक एक गाडी ही केली जाणार आहे. आता भुंगाविषयी जर बोलायला गेलं तर आता चालूचा बिंदोडचा सीझन देखील तो गाजवतोय, चांगल्या चांगल्या मोठ्या बिंदोड त्यानं आता गाजवल्यात, काय सांगाल?
काय नाही बघा, त्याच्यावरती प्रेम करणारा चाहता वर्ग आहे, त्यांचं प्रेम आहे, देवाचा आशीर्वाद आहे, कर्म आमचे सगळ्यांचे चांगले आहेत त्याच्यामुळे, आणि बाबांचा माझा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आमचा बैल गुलालात राहतो. आणि जे ट्रोल करतात त्यांना मी लावारीस नाव दिलंय, त्यांचा पण आमच्यावरती खूप मोठा आशीर्वाद आहे. म्हणून वाईट ट्रोल करणाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन आमचा भुंगा त्यांच्या तोंडाला माती थापून त्याचा काम तो करत राहतो आणि गुलालात राहण्याचा प्रयत्न करत असतो.
ते कुठंतरी शेठ म्हणतात की जिथं चांगलं तिथं वाईट पण असतंय, त्याच्यामुळे काही लोक चांगले असतात, काही लोक वाईट असतात.
100% बघा, जोपर्यंत वाईट विरोधक तयार होत नाही तोपर्यंत माणसाची प्रगती होत नाही.
बरोबर.
तशी विरोधक पाहिजे, विरोधक असल्यावरतीच आम्हाला पण मैदान गाजवायला आणि बैल पळवायला पण खूप मजा येते.
बरोबर आहे.
म्हणून विरोधक पाहिजेच जरा.
आणि तुम्ही प्रत्येक वेळेस सांगत असतात की काय जरी झालं तरी माझा माझ्या बैलावरती विश्वास आहे आणि तो ते साध्य करून दाखवत असतो.
ज्या वेळेला आपण भुंगा घेतला होता त्यावेळेला खूप ट्रोल केला होता, याला गट गावणार नाही, याला हे करणार नाही. पण आज बघा तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे, देवाचा आशीर्वाद आहे. आज भुंगा ज्या मैदानात जातो तिथे कुठेही बांधला तरी त्याला त्याला मानणारा जो वर्ग आहे त्याला बघायला येतो, त्याच्यामध्येच आम्ही सर्व समाधानी असतो. तेच आम्हाला भेटलंय, सर्वात मोठी श्रीमंती तेच आहे आमच्यासाठी.
आता नाना घाटावरती पूर्ण नियोजन आता त्याचं करतात, तर काय सांगाल त्याविषयी?
काय नानांच्या वरती विश्वास आहे, नाना जसे ठरवतील तेच आम्हाला मान्य आहे. कारण की नाना जे नियोजन करतील ते असं साधं सुद्धा नसतं, टॉपचंच नियोजन असतं.
बरोबर.
त्यांच्या प्रत्येक शब्दाला आमचा होकार असतो. आमचे मोठे बंधू असतात, आमचे जेवढे नियोजन असतात नानांनी केलं म्हणजे आमच्यासाठी ते यशच असतं. येणाऱ्या मैदानामध्ये परत एकदा भुंगा नानांच्या नियोजनामध्ये पळताना प्रेक्षकांना दिसेल.
कुठंतरी मोठं मैदान म्हटलं की अनुभवी ड्रायव्हर आणि त्यांचा अनुभव कायम कधी कामाला येत असतो आणि विठ्ठल नाना जवळपास सप्त हिंदकेसरीचा मान आहे आणि त्यांचा त्याचा अनुभव आणि त्याचा भरपूर फायदा होत असतो. काय सांगाल ते?
बघा, विठ्ठल नानांचं मन साफ आहे, त्यांची नीती साफ आहे. आज आपले स्वर्गवासी निंबाळकर सर होते, त्यांना पण एवढा विश्वास होता नानांच्या वरती का नानांसाठी भरपूर काय ते करूनही गेलेत आणि नानांवरती तेवढं त्यांचं प्रेम होतं. बघा नानांवरती बघा, आज मी पण मुंबईवरून आलोय, आज ताई आले आहेत, आज त्या सगळी लोक आहेत.
बरोबर.
आज तुम्ही आजूबाजूला बघाल तर नानांच्या म्हणजे भोंगाला कमी बघायला नानांना जास्त बघायला येतं. कारण की हे प्रेम आहे, निस्वार्थीपणा असतो. जो माणसाच्या मनामध्ये कपट नसते ना, माणसाचं मन मोकळं असेल त्या माणसाला बरोबर माणसं होतात. तुम्ही घरी नानांच्या जा, 24 तास माणसं चालू असतात नानांना भेटायला, नानांच्या सोबत सेल्फी काढायला.
बरोबर.
तेच कमवलं ह्या क्षेत्रामध्ये. माणूस काय घेऊन जातो, या सगळ्या गोष्टी घेऊन जातो.
बरोबर.
नानांनी हेच कमवलंय. लोकांनी संपत्ती कमवली पण नानांनी या जनतेचं प्रेम कमवलं.
शेठ, भुंगाला नानांच्याकडे नियोजन द्यायचं हे कधी तुम्ही ठरवलं होतं? कसं काय ठरवलं, म्हणजे कसा योग आला हा?
योग ज्या गोष्टीचा चांगला येतो ना, ते योगची वाट वेळ कधी जुळत नाही.
हम्म. हम्म.
आपोआप माणसं जुळतात ना, तो योग येतो. तशी आमचं कधीच जास्त बोललं नव्हतं, झालं काय ना. नानांना कॉल केला होता मी, नानांना बोललो, नाना मी तुमच्याकडे भुंगा पाठवतोय, पाठवू का?
हम्म.
नानांचं पण एक शब्दावरती हात त्या पाठवून, कारण की बघा नानांनी खूप काय केलंय लोकांसाठी, मी माझ्या डोळ्यांनी बघत आलोय. कारण की ज्या माणसाच्या दावणीला एक नंबरची बैल होती त्या माणसाची दावण आज रिकामी होती. पण आमचा काय एक नंबरचा बैल नव्हता, पण आम्हाला वाटत होतं का नानांच्या नियोजनामध्ये आम्ही पळावं आणि ते सक्सेस झालं आणि त्यांच्या दावणीला यश आलं आणि भुंगा पण आज एक नंबरामध्येच पळतोय.
नक्कीच. आणि एक गाडा मालक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो की ज्यावेळी आपला नंदी म्हणजे बिनजोड जिंकतो किंवा घाटावरलं मैदान असो तीन फेऱ्याचं, त्यावेळी नक्की आनंद काय असतो गाडा मालकाचा म्हणून?
बघा, गाडा मालकाचा आनंद जो मेहनत करतो ना बैलासाठी, जो रात्रंदिवस कष्ट करतो, जो नियोजन करतो, कारण की आज बघा आपल्याला आपला बैल पळतो तर आपल्याला 100 लोक फोन करतील, पण ज्याचा पळत नाही तो 10 लोकांना फोन करतो पण त्याला पैरा भेटत नाही. जो नियोजन करतो ज्याच्यानंतर बैल गुलालात राहतो त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान असतो ना, तेच आमच्यासाठी भरपूर काय आहे.
नक्कीच सर. आणि मला एक जरा वायदीबद्दल विचारायचं होतं की ज्या तुम्ही असं वायदीबद्दल तुमचं काय मत आहे?
बघा, मी वायदी देत नाही, मी एकदाच वायदी दिली होती
हा
फक्त फेऱ्यासाठी.
हा,
पण आज भुंगाने अशी वेळ आणली का त्यांना मला 10 फोन करायला लागले.
नक्कीच.
पण मी एकच सांगेल, आजच्या मैदानामध्ये पण भरपूर मोठी मोठी वायदीला बैलं पळाली. बघा, बैलगाडा मालकांना माझी विनंती आहे, कुठलाही आमिर असू दे, छोटा बैलगाडा मालक असू दे, तुम्ही घ्या, मी तुम्हाला विरोध नाही करणार, पण काहीतरी विचार करून घ्या. कारण की आज तुम्ही वायदी घेताय, अवढव्य लाखोच्या घरात वायदी घेतायत, नक्कीच बैल तुम्हाला गट पास नाही होते. त्या बिचारांचा नका नुकसान करू, तुम्ही तुमच्या पद्धतीत घ्या, पण हिशोबशार घ्या, हेच माझं एकच म्हणणं आहे.
आणि सर्वसामान्यांची जी नंदी आहेत जे पळतात पण त्यांना थोडेफार कुठेतरी नंदी मिळत नाहीत, त्यासाठी तुम्ही काय सांगाल? म्हणजे आता सर्वसामान्यांनी पण याच्यावर काय विचार करावा असं काय तुम्हाला वाटतं?
नाही, 100% जी नंदी पळणारे असले ना मोठ्या बैलगाडा मालक, मी झालो बैलगाडा मालकांनी या जे गरिबांचे जे नंदी आहेत त्यांना नंदींना म्हणजे स्वतःच्या पैशातून खर्च करून बैल पाठवा, पळवा. कारण की त्यांचा बैल उजेडात आल्यानंतर समजा त्यांची विक्री होते किंवा त्याचं काय होतं, तर त्याचं आयुष्य सुधारतं. हेच माझं वैयक्तिक मत आहे. आणि खरंच गरिबांच्या नंदीला नंदी द्या. 100% नंदी आपण बोलतो तो भोलेनाथाचा अवतार आहे. 100% भोलेनाथ तुम्हाला चांगला आशीर्वाद देईल.
नक्कीच शेठ, आज कोरेगाव हिंद केसरी मैदानात आपला भुंगा तर गटपास झाला आहे. नक्कीच आज विठ्ठल नाना पण आपले एक अनुभवी ड्रायव्हर आहेत, आपल्याला 100% आज गुलाल मिळून नाना देणार, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
मित्रांनो, त्याचबरोबर आपल्या बरोबर या बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या प्रसिद्ध रील स्टार आणि या बैलगाडी क्षेत्रातल्या एक गाडा मालकीण तसेच चालक देखील आहेत, अशा मयुरीताई पण इथं आहेत. मयुरीताई, काय सांगाल आजच्या मैदानाविषयी?
मैदान हिंदकेसरी मैदान आहे, त्यामुळे आज पब्लिक पण तेवढंच आहे आणि नाही का चाहते वर्ग आम्ही सुद्धा आज बघायला झालोय.
बर, मग आज बैल वगैरे आपले आणलेत का?
नाही नाही, नाना आहेत म्हणून आपण
नानांच्या बरोबर आलाय. नानांविषयी काय सांगाल? तुम्हाला कायम साथ देत असतात, मार्गदर्शन करत असतात.
नानांना नाही का, नानांचं मला एवढंच सांगणं आहे, जी लोक तुला काय बोलतात ते किंवा काही शेटने पण सांगितलं नाही का, विरोधक पाहिजेत, त्याशिवाय आपण पुढे नाही जाऊ शकत.
बरोबर.
तर काही प्रत्येक जणाच्या ह्याच्यात हेच आहे नाही का, कोण पुढे निघालं तर त्याला पाठी वाढण्याचा प्रयत्न हा नक्कीच असतो, 100% असतो.
बरोबर आहे.
माझं एवढंच सांगणं आहे, मला नानांचं एवढंच सांगणं आहे, कोणाकडे लक्ष देऊ नको, तू जे करते ना ते तुझं करिअर करते, तू अजिबात कोणाकडे लक्ष देऊ नको.
बरोबर. कुठंतरी असतंय की ज्यावेळेस एखादा माणूस वर जात असतो तेव्हा माणूस त्याला खाली खेचायचा प्रयत्न करत असतात आणि तुम्ही बऱ्याच स्ट्रगल मधून इथपर्यंत पोहोचलाय.
हा
तुम्ही तुमच्या स्वतःच्या कर्तृत्वावर तुमचं नाव केलंय आणि एक बैलगाडा मालकीन आणि बैलगाडा ड्रायव्हर म्हणून पण तुम्ही काम केलेलं आहे.
हो.
ज्यावेळेस गाडी चालवायला बसण्याचा तुम्ही निर्णय घेतला होता तो काय क्षण होता?
तो क्षण माझ्यापेक्षा माझे चाहते आहेत, त्यांच्यासाठी नाही का, त्यांचं असं म्हणणं होतं. त्या दिवशी माझी परीक्षा होती आणि मी हे केलं होतं, एक बाईट सोडली होती की मी तिथे या या ठिकाणी मी गाडी हाणणार आहे म्हणून.
बर.
तर ते मला सगळ्यांनी सपोर्ट दिला, माझ्या टीचरांनी सुद्धा मला सपोर्ट केला की तू जा, आम्ही इकडं सगळं सांभाळतो म्हणून.
बर. बरोबर. म्हणजे कुठंतरी तुमचं कर्तृत्व आणि तुम्ही केलेलं परिश्रम असतील ते कुठंतरी तुम्हाला यश मिळत राहत आहे आणि तुमचं नाव देखील असंच उंच राहत राहून एक दिवस तुम्ही देखील एक हिंद केसरी गाडा मालक आणि मालकीण होई. आमच्या चॅनलतर्फे शुभेच्छा.
100%.
नानांना देखील शुभेच्छा आणि मिलिंद शेठ आणि मॅडम पण आहेत, सर्वांना आमच्या चॅनलतर्फे शुभेच्छा.
आणि तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.